नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute या त्रिमूर्तींच्या शुभ हस्ते piliv येथे भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन दिमाखात व मोठ्या थाटामाटात उत्साही वातावरणात हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांच्या आतिषबाजीत संपन्न झाले. भारतीय जनता पार्टीची piliv शाखा भारतीय जनता पार्टीचे विशेष निमंत्रित प्रांतिक सदस्य तथा माळशिरस नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ganesh patil व भाजपचे माळशिरस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या शाखेचे अध्यक्ष बाजीराव जाधव, उपाध्यक्ष प्रदीप चौबे, कार्याध्यक्ष ओंकार जोशी, सरचिटणीस बापू खरात, सचिव फिरोज शेख, खजिनदार संतोष करडे, संघटक प्रवीण माने, सहसंघटक सूरज लोखंडे अशी कार्यकारिणी आहे. त्रिमूर्ती लोकप्रतिनिधींच्या शुभ हस्ते शाखेचे उद्घाटन झाल्यानंतर जाहीर प्रवेश व नागरी सत्कार सोहळा आंधळकर चौकामध्ये आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी लोकप्रतिनिधींची गाडीमधून मुख्य पेठेतून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पिलीवच्या मुख्य पेठेत लोकांची दुतर्फा गर्दी झाली होती. मान्यवरांचे आगमन व्यासपीठावर झाल्यानंतर उपस्थित जनसमुदायाने टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केले. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, maji aamdar ram satpute, भाजपचे सोलापूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष chetansinh kedar savanat, भाजपचे विशेष निमंत्रित प्रांतिक सदस्य तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, दी सासवड माळी शुगर फॅक्टरीचे चेअरमन रंजनभाऊ गिरमे, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व नातेपुते नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक ज्येष्ठ नेते भानुदास राऊत, शिवप्रसाद उद्योग समूहाचे उद्योजक शरद बापू मोरे, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव सोपानकाका नारनवर, भाजपचे कार्यकारिणी सदस्य k. k. patil, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष shivraj pukale, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस स्वप्नील कुमार राऊत, करमाळ्याचे नेते महेशराव चिवटे, राहुल पद्मन, संजय देशमुख, बाळासाहेब वावरे, अकलूज शहराध्यक्ष महादेव कावळे, डॉक्टर निलेश ननवरे, पिलीवचे ज्येष्ठ नेते प्रकाश घाटे, ganesh patil, nitin mohite, अरुणसिंग बापू जामदार, मौला मुलानी, rahul madane, प्रवीण वाघमारे, डॉक्टर निलेश कांबळे, दीपक जाधव, प्रवीण माने, अण्णा दणाने आदी मान्यवरांसह piliv परिसरातील ग्रामस्थ व भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व maji aamdar ram satpute यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ganesh patil, piliv चे सरपंच nitin mohite यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार advocate Satyajit Galande, Pramod Bhais, Santosh Shendge sir, major Galande, doctor Nilesh Kamble, Ankush Bhais, Anant Jamdar, Atul Nashte, Sanket Deshmukh, Rahul Bhais Rajput, Shivam Ghongade, Firoz Shaikh, Mayur Bhais, Bajirao Jadhav, Pradeep Chaube यांनी केला. यावेळी कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
piliv मध्ये नामदार जयकुमार गोरे साहेबांच्या सत्काराच्या निमित्ताने मी मागच्या लोकसभेला इथून खासदार होतो, पण पहिल्या प्रथम या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गर्दी बघतोय. परिवर्तनाचं वारं या ठिकाणी वाहताना पाहतोय. आज या विशेष कार्यक्रमाला उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, मुलूक मैदानी तोफ आणि माळशिरस तालुक्यासाठी सर्वांना सर्व राजकीय पुढारी एकत्र झाल्यानंतर सुद्धा एकटा लढला आणि सर्वांना लढला आणि राज्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करणारे माझे मित्र maji aamdar ram satpute. मगाशीच एका कार्यकर्त्यांनी सांगितले की पाच वर्ष राम सातपुतेंना परत आमदार व्हायला लागतील, मला असं वाटत नाही. माझ्याबरोबर आलेले सोलापूरचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष chetansinh kedar साहेब, आप्पासाहेब देशमुख, रंजन भाऊ, हनुमंत भाऊ, के के दादा, बाळासाहेब, अतुल जगतापे, बाजीराव काटकर, या गावचा जिल्हाध्यक्ष युवा मोर्चाचा माझा मित्र शिवराज, जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस गणेश चिवटे, शरद बापू, ॲडव्होकेट डी वाय राऊत, बाळासाहेब वावरे, rahul madane, धर्मा माने यांच्या प्रवेशासाठी या ठिकाणी आपण सर्व एकत्रित आलोय. piliv चं झुंजार नेतृत्व ज्यांना आज भारतीय जनता पार्टी त्यांनी प्रवेश केलेला आहे ते माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशजी पाटील, माजी सरपंच nitin mohite, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे असंख्य हजारो कार्यकर्ते या ठिकाणी निश्चितपणे हजारोची संख्या, लोकांचं प्रेम या ठिकाणी दिसून येत आहे. आणि राम सातपुते साहेब आणि सगळ्यांनी जी मागणी केली त्या मागणीला माझाही पाठिंबा असणार आहे. देणारा आमचा नेता या ठिकाणी उपस्थित आहे, त्यामुळं देणाऱ्याने देत घ्यावे, देणाऱ्याचे हातही घ्यावे.
तर निश्चितपणे राम सातपुते साहेबांनी जो शब्द दिलेला आहे, महालक्ष्मी पॅनलला निवडून द्या, हे गाव तुम्हाला पुढच्या वेळेस नगरपंचायत झालेलं दिसेल. आणि निश्चितपणे त्याचा आप्पासाहेब देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. आप्पासाहेब सांगतील की माळशिरसला काय ताकदीने आम्ही मदत केली. आज महालक्ष्मी पॅनल या ठिकाणी निवडून आलं, राम सातपुतेंनी दिलेल्या शब्दाला मी साक्षीदार आहे आणि हा शंभर टक्के पिलीवचा चेहरा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. दुसरा तुमच्या सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा नीरा देवघर, मी आताच गोरे साहेबांशी बोललो आणि त्यांच्याच दालनामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणची या बावीस गाव गावाचा समावेशासाठीची बैठक, ज्याला आपल्याला कार्यकारी समितीने मंजुरी मिळालेली आहे. दुसरं त्याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला याला सुप्रमा घ्यायची गरज नाही. नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामधनं वंचित राहिलेली गाव याला दहा टक्केपेक्षा जास्त, दहा टक्केपेक्षा कमी त्याचा सीसीए आणि आयसीए म्हणजे इरिगेटेड कमांड एरिया समावेश होत असल्यामुळे दहा टक्केपेक्षा त्याचा भाग कमी असल्यामुळं त्याला सुप्रमा लागत नाही. तिसरं, टेंडर कॉस्ट आणि प्रोजेक्ट एस्टिमेटमध्ये सुद्धा त्याचा समावेश आपण पूर्वीच केला होता, त्यामुळे आपल्याला नव्याने त्याला निधी मंजूर करायची गरज नाहीये. केवळ आता त्याला त्याची समावेशाची मंजुरी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय जलसंपदा मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडनं करून देणे शेवटचं काम शिल्लक आहे. मी जर खासदार असतो किंवा राम आमदार असते या ठिकाणी तर कदाचित ती मंजुरी तत्पूर्वी झाली असती. आपल्याकडच्या काही गोष्टीमुळे आपल्याला आता त्या ठिकाणी आले, पण जया भाऊ आता मंत्री झालेले आहेत आणि मला खात्री आहे आठ दहा दिवसामध्ये त्यांच्या दालनामध्ये ही बैठक संपन्न होऊन या बावीस गावाचा समावेश निश्चितपणे या नीरा देवघरच्या यादीमध्ये झालेला आहे. त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपलं सर्वे पूर्ण झालेला आहे, त्या ठिकाणचं सर्वेक्षण पूर्ण झालंय, कनेक्शन कुठनं जोडायचं हे पूर्ण झालंय. शिवराजचा त्यासाठी हा खूप हट्ट होता त्या काळामध्ये आणि ते काम पूर्णत्वाला नेण्यासाठी मी राम सातपुते साहेबांना आणि जयकुमार गोरे साहेबांना विनंती करणार आहे की आपला वेळात वेळ काढून हा बावीस गावाचा जो टेक्निकली दृष्ट्या अत्यंत सुरेख बसलेला आहे, आपल्याला निधी सुद्धा मागायचा नाही, प्रकल्प निधीमध्ये आपण त्याचा ऑलरेडी समावेश केलेला आहे. नीरा देवघरचं टेंडर आता malshiras तालुक्यापर्यंत झालेलं आहे. पुढचं होणाऱ्या टेंडरमध्ये येणाऱ्या सहा आठ महिन्यामध्ये टेंडरमध्ये या बावीस गावासकट माळशिरसच्या पूर्ण पाण्याचं टेंडर आपल्या सर्वांना मिळून काढायचंय. आपण पराभव झालो, दिलेल्या दायित्वापासून आपण आपण मुक्ती घेतलेली नाही.
रेल्वेला आजही पाठपुरावा आहे. लवकर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात तिची बैठक होणार आहे आणि रेल्वेचं काम ही या पाच वर्षामध्ये पूर्ण होईल अशा प्रकारची खात्री मी तुम्हाला सर्वांना देतो. नीरा काम ही पाच वर्षात पूर्ण होईल आणि आपण केलेली जी सुरुवात केलेली काम होती पालखी महामार्गापासून नीरा देवघरपर्यंत, नीरा देवघरपासून या बावीस गावाच्या समावेशापर्यंत वेगवेगळे हायवे, वेगवेगळे एन एच रोड हे मोठ्या प्रमाणावर या माढा मतदारसंघामधल्या माळशिरस तालुक्यामध्ये कामं झाली. शेकडो कोटी कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी झाले, पण दुर्दैवाने आम्ही त्याची उद्घाटन निरापा आपण ते तिथे उद्घाटन करू शकलो नाही. आपण नियमितप्रमाणे प्रामाणिकपणे काम करत राहिलो आणि आज मला आनंद आहे की विधानसभेला आपल्याला या गावामधून लीड आहे आणि आपली आता जबाबदारी आहे की या गावाला आपण त्याला पूर्णपणे पिलीवला या ठिकाणी न्याय द्यायची आणि ते आपण पूर्णपणे पार पाडाल याची मला खात्री आहे. गोरे साहेबांना पुन्हा एकदा मी पिलीवसाठी विनंती करणार आहे की एक देवस्थानचा वेगळा निधी आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्याचबरोबर या गावाला कॉन्क्रीटच्या रस्त्याबरोबर चांगल्या बस स्टॉपची जी मागणी राम सातपुते साहेबांनी केली ती मागणी आपण लवकरात लवकर पूर्ण करा आणि महालक्ष्मी पॅनल ज्या दिवशी निवडून येईल त्याच्या पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला निधीची व्यवस्था त्या ठिकाणी निश्चितपणे करतो. एवढं मी या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या महिन्याभराच्या काळामध्ये राहिलेल्या बावीस गावाच्या निधीसाठीचा प्रयत्न मोठ्या ताकदीने करणार असून दिलेला शब्द पूर्णत्वाकडे जाणार आहे, एवढंच या ठिकाणी नम्रपणे नमूद करतो. मला आपल्या छोट्या मोठ्या मागण्यांसाठी धडपडण्यासाठी राम सातपुते साहेब अतिशय खंबीर नेता या भागाला मिळालेला आहे आणि मला आनंद आहे की ते त्यांनी दायित्व बाजूला ठेवलं नाही, दायित्व अंगावर घेतलंय, माळशिरस तालुक्याला अंगावर घेतलंय आणि स्वतः प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जाऊन लोकांच्या समस्या आज सुद्धा ते ताकदीने पार पडत आहेत. मेडिकल क्षेत्रामध्ये, अन्य क्षेत्रामध्ये राम सातपुतेंनी केलेलं काम अतिशय उल्लेखनीय काम त्यांनी केले. महाराष्ट्रामधला आदर्श आमदार अशा पद्धतीचं काम त्यांनी केले. गोरे साहेब आणि आम्ही दोघंही त्यांचे मित्र असून लवकरात लवकर या piliv बरोबर माळशिरस तालुक्यामध्ये जे काही प्रश्न राम सातपुते साहेब पुढे नेतील त्यांच्याबरोबर आम्ही ताकदीने उभं राहायचं काम करणार आहे, एवढाही शब्द या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.